HSRP number प्लेटवर कसे अप्लाय करायचे आपण पूर्णपणे पाहूया. शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करू नका. हॅलो गाईज, RS वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत आहे. क्रोमवर जाऊन HSRP number plate Maharashtra search करायचं. transport.maharashtra.gov.inवर क्लिक करायचं. Select your office, proceed with the application. Apply high security registration plate online. इथे सिलेक्ट ऑफिस करायचं. इथे तुमचे जे ऑफिस आहे ते सिलेक्ट करायचं आणि सबमिट बटनावर क्लिक करून नेक्स्ट पेज ओपन होईल. ही प्रणाली केवळ 1/4/2019 पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी HSRP बसवण्याच्या बुकिंगसाठी आहे. ऑर्डर नाववर क्लिक करायचे. नेक्स्ट पेज ओपन होईल. हा असा मेसेज येईल, तो क्लोज करायचा. इथे तुम्हाला तुमच्या वाहनाची माहिती पूर्णपणे सबमिट करायची आहे. वाहन नोंदणी राज्य टाकायचे आहे. HSRP order प्रकार टाकायचा आहे. इथे सिलेक्ट बटनावर क्लिक करून आपल्याला खूप सारे ऑप्शन दिसतील, त्यातील कंप्लीट HSRP किटवर क्लिक करायचे आहे. इथं वाहन नोंदणी क्रमांक टाकायचा. इथे वाहन इंजिन नंबर टाकायचा. येथे फिटमेंट लोकेशन बसवण्याचे स्थान सिलेक्ट करायचं आहे. डीलर प्रिमायसेस किंवा होम फिटमेंट हे दोन ऑप्शन येतील. यातला तुम्हाला जो योग्य वाटेल तो तुम्ही सिलेक्ट करा. येथे नोंदणीकृत पत्त्याचा पिनकोड टाकायचा. येथे वाहन चेसिस नंबर टाकायचा. येथे वाहन मालकाचा मोबाईल नंबर टाकायचा. व्हेरीफाय विथ वाहनवर क्लिक करायचं. तुमच्या जवळचे शहर इथे निवडायचे आहे. इथे लिस्ट ओपन होईल. येथे तुम्हाला तुमचे HSRP केंद्र निवडायचे आहे. जे तुम्हाला जवळ पडेल ते केंद्र सिलेक्ट करा. येथे तुम्हाला अपॉइंटमेंटची तारीख निवडायची आहे, ती सिलेक्ट करायची.
येथे तुम्हाला तुमची अपॉइंटमेंट वेळ निवडायची आहे. जी वेळ तुम्ही निवडाल त्या वेळेवर जाऊन तुम्हाला तुमची नंबर प्लेट बसवून मिळेल. नेक्स्ट बटनावर क्लिक करून नेक्स्ट पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमच्या वाहनाची माहिती टाकायची आहे. काही माहिती ऑटोमॅटिक आली आहे आणि काही भरायची आहे. इथे वाहनाचे प्रकार निवडायचे आहेत. सिलेक्ट बटनावर क्लिक करायचं. इथे तुम्हाला तुमच्या वाहनाचे प्रकार दिसतील, मोटरसायकल, स्कूटर. जे तुमचे वाहन आहे त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर नोंदणीकृत वाहन मालकाचे नाव टाकून द्यायचे. त्यानंतर बिलिंग राज्य टाकायचे आहे, महाराष्ट्र. त्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करून पुढे जायचं आहे. नेक्स्ट पेज ओपन होईल. तुमचा ॲड्रेस एंटर करायचा आहे. परमनंट ॲड्रेस, लँडमार्क, शहर, ईमेल ॲड्रेस एंटर करायचा आहे आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करून नेक्स्ट पेज ओपन होईल. व्हेरीफाय your mobile number, तुमच्या मोबाईल नंबरवर OTP येईल. येथे तुमचा OTP टाकायचा आणि इथे कॅप्चा टाकायचा आणि व्हेरीफाय OTPवर क्लिक करून नेक्स्ट पेज ओपन होईल. येथे तुम्हाला HSRPची ऑनलाईन फी दिसेल. येथे ऑर्डर नंबर पाहू शकता. HSRP cost 450 आहे, तर GST 81 आहे. टोटल अमाऊंट तुमची 531 आहे. खाली या बॉक्सवर क्लिक करायचं. येथे नियम आणि अटी पाहू शकता. येथे पे बटनावर क्लिक करायचं. ते पेमेंटसाठी ऑप्शन आहेत credit, debit card, net banking, UPI, Bhim, wallets, QR. तुम्हाला सोपा वाटेल तो ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा आणि मेक पेमेंटवर क्लिक करून नेक्स्ट पेज ओपन होईल. त्यावर तुमची रिक्वेस्ट सक्सेसफुली सबमिट झालेली आहे. इथे प्रिंट हेअरवर जाऊन तुमची पावती तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा सेव्ह करू शकता.